वा, काय संघटना आहे का तुमची?
नाही नाही, संघटना काही नाही. हे घ्या, तिळगुळ घ्या, गोड बोल.
नाही, पोलिसांना तिळगुळ देता.
संघटना आपली एकच, हिंदू राष्ट्र.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात. कॅमेरा आहे सर. हां,
का हो, कशा
काय मी शूटिंग घेतोय, काय हरकत आहे का?
नाही, पहिला कशाबद्दल काय ते?
नाही नाही, शूटिंग घेतोय. नाही नाही, माझी काळजी करू नका.
नाही, तसं नाही आहे, आमचे वरिष्ठ ओरडत बसतील.
हां हां, नाही नाही, काय नाही ओरडणार. कुठे वरिष्ठ ओरडत असेल तर तसं सांगा, नाव सांगा.
नाही, उगाच काय.
काय म्हणला?
अलाउड नाही आहे तसं.
काय अलाउड नाही आहे? काय अलाउड नाही आहे? काय अलाउड नाही सांगा ना ताई.
तुम्ही शूटिंग का करता ह्याच विचारते.
नाही नाही नाही, आम्ही नागरिक आहे, मी शूटिंग करतोय. कॉमन प्लेसची शूटिंग आहे. काय अलाउड नाही म्हणला सर मॅडम तुम्ही? काय काय अलाउड नाही म्हणला? अलाउड काय नाही मॅडम?
आहे, अलाउड आहे, चल.
काय अलाउड आहे?
शूटिंग करणं अलाउड आहे त्यांना, मी सांगतोय, मी अलाउड आहे, असू द्या, करा करा.
हां, अच्छा अच्छा, ओके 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 ओके. कमी पडलं. नमस्ते सर. काय बस शूटिंग घेतोय. हां, आमच्या जनरल सगळ्या चौकात कसे कामं करतात Police वगैरे हे सगळे आम्ही टाकत असतो. सर थोडा थांबा सर.
त्याबद्दल ते तरी कळू द्या, करा तुम्ही.
हां हां, आता सांगतो सर. हां, नाही नाही, तुमचं म्हणजे बोला ना, कॅमेऱ्यावर बोला सर, ते बरं. हां, सांगतो सांगतो, सगळं सांगतो.
कशाबद्दल करता हे कळू द्या.
मी मिलिंद जाधव, TV10.
बर
मी काय करतो माहिती आहे का, नागरिकांच्या तक्रारी ज्या असतात ना त्याचं म्हणजे स्पॉटवर जाऊन आहे ना काय म्हणणं आहे त्यांचं हे मी लोकांच्या समोर, या मॅडम, हे लोकांसमोर मांडण्याचा आमचा प्रयत्न असतो.
बर बर
मी उलट तिकडनं आलो, तुम्ही तिघंजण छान काम करताय. परत सांगतो, चौकामध्ये कोणी सुखासुखी चौकात उभं राहणार का? नशीब आता ऊन तर नाही आहे. चांगलं काम करतायत तेही आम्हाला लोकांसमोर दाखवायचं आहे आणि काही लोकांचे प्रश्न आहेत आम्हाला ते विचारायचं आहे. या चौकामधला काय प्रॉब्लेम आहे असं वाटतं सर तुमचा? तुमच्या नावाचे सांगा सर प्लीज.
सिग्नल तोडतात लोक, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतो आम्ही.
हां, Very good. अजून?
ट्रिपल शीट येतात.
ट्रिपल सीट, हां,
हां, ट्रिपल शीटवर आम्ही कारवाई करतो.
बरं,
इतर काय असतील वाहतुकाचे नियम जे तोडतात त्यांच्यावर कारवाई करतो.
अच्छा, बरं.
ते आम्ही काम करतो.
आणि तुमचं साधारणतः काही असं पिरियड असतो की ह्या वेळा तुम्ही थांबता, त्यावेळी जास्त गर्दी?
नाही, ज्यावेळी ट्रॅफिक नॉर्मल असेल त्यावेळी आम्ही करतो, बाकीच्या टायमिंगला आम्ही वाहतूक नियमन करतो.
बरं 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 बरं. आपलं नाव काय म्हणलं सर?
जाधव.
जाधव. जाधव, हां. मी sir Milind Jadhav, TV10. Madam, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला विचारून मी तुमचे शूटिंग करू का? कारण का कसं माहिती आहे का, तुमचे कमिशनर जे आहेत अमितेश कुमार, माहिती आहे तुम्हाला, त्यांचं असं म्हणणं आहे
Police अधिकारी कर्मचारी हे public सर्व्हंट असताना, ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे बंदी नाही आहे.
की कुणालाही परवानगी आहे. आता मी सांगतो, मी पत्रकार आहे, पत्रकार म्हणा किंवा काही म्हणा, माझं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे. तर आम्ही काय करतो माहिती आहे का, काम करणारे सुद्धा आम्ही दाखवतो, अधिकारी नुसते Police नाही, महानगरपालिका असो कुठले असू दे, काम करणारे सुद्धा आम्ही लोकांसमोर आणतो, काम न करणारे सुद्धा किंवा चुकीचे काम करणारे ना, आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो. आम्ही त्यांना त्यांचं सर्टिफिकेट देणं किंवा त्यांना शिक्षा करणं हे दोन्ही आमच्या हातात नाही. आपलं नाव काय मॅडम?
माधुरी शिंदे.
माधुरी शिंदे मॅडम. तर विषय असा आहे की मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
बोला ना.
तुम्ही कधीपासून आहात Police आणि ट्रॅफिकच्या सर्व्हिसमध्ये? हा वेगळा प्रश्न आहे.
मी 11 वर्ष झाले.
व्हेरी गुड, म्हणजे एक सिनियर व्यक्ती आहात. तुम्हाला काय योग्य वाटतं मला सांगा. एक मी प्रश्न तुमचा विचारतोय, तो फार महत्त्वाचा नागरिकांच्या दृष्टीने आहे. गुन्हा, कुठलाही गुन्हा, अगदी सिग्नल तोडलेला असू दे, लायसन नसू दे, helmet नसू दे, गुन्हा थांबवणं हे योग्य आहे का आपण म्हणजे आपल्याला त्यांना दंड लावायचा आहे? ह्यातलं दोन्हीपैकी काय तुम्हाला योग्य वाटेल?
गुन्हा थांबवणं
एक नंबर, आपला उद्देश तोच आहे.
आणि गुन्हा थांबवणं हे योग्य आहे, पण ज्यांना सांगून सुद्धा समजत नसेल तर त्यांना आर्थिक दंड लावणंही गरजेचं आहे.
हां, अगदी. बोला बोला. एक नंबर बोललात मॅडम. म्हणून तरी हा प्रश्न मी महिलांना विचारला, कारण का आम्हाला मॅडम तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला <clears throat> आम्ही जरी बोलत नसलो ना तर सल्यूट आहे तुम्हाला लोकांना, कारण का स्वयंपाक पाणी तुम्हाला सुटलंय का?
नाही,
मग हे तुमचं म्हणजे आम्ही महिला कुठलीही अधिकारी असेल ना बद्दल आमचं नेहमी, आणि हे सुद्धा आम्ही म्हणतो की तुमचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. आणि तुमचं मला आवडलं. माझं फक्त म्हणणं असं आहे की जर पकडायचं असेल ना तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. मध्ये वगैरे जाताना आम्हाला तुमची सुद्धा किती महत्त्वाचे, जीव किती महत्त्वाचा आहे, आणि तो माणूस पळायचा त्याला कळालं नसतं की त्याने चूक केलेली आहे, तर तेवढी स्वतःची सुद्धा काळजी घ्या.
बरोबर आहे.
त्यांना सुद्धा तुमच्या सहकाऱ्यांना सुद्धा सांगा, ते सुद्धा मी सांगेन. आणि अशाच पद्धतीने काम करा आणि गुन्हा होऊ नये असं बघा. आणि corona नंतर तर ह्यांना सुद्धा सांगते मी, corona नंतर आहे ना पैशाची तंगी सगळ्यांना सुरू झालेली आहे, त्यामुळे पैसे नाही आहेत लोकांकडे, त्यांना खूप त्रास होतो. तर हेही त्याबरोबर बघा. मी मिलिंद जाधव, TV10.
तर आपलं नाव काय सर?
पाटील संजय.
पाटील. अरे वा, पाटील, जाधव, शिंदे, मराठी माणसंच आहेत सगळी. सर, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मॅडमला जो प्रश्न विचारला तो, की तुमचा म्हणजे तुम्हाला काय योग्य वाटतं मला सांगा. गुन्हा थांबवण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल जास्त किंवा ते चांगलं वाटेल तुम्हाला का दंड करण्यामध्ये?
लोकांनी स्वतःहून जर नियम पाळले तर फार बेटर होईल ना, पोलिसांना त्रास कमी होईल.
एक नंबर, अगदी बरोबर आहे. पण तरीही समजा एका ठिकाणी बोर्ड लावला आहे नो एंट्रीचा, तर नो एंट्रीच्या ठिकाणी तिथं जर तुम्ही त्यांना थांबवलं तर गुन्हा होणार नाही, पण जरा पुढे जर जाऊन थांबवलं तर फक्त तुम्हाला दंड मिळणार.
नाही फरक ना, दंडाचा नाही हो.
हां हां हां
शेवटी सगळ्यांना सोयी, सगळ्यांना त्रास होणार नाही असं सगळ्यांनी वागलं तर बेटर होईल.
हां, एक्झॅक्टली. म्हणजे तुमचं म्हणणं मला पटलं बरं का, अगदी बरोबर आहे. नागरिकांनी स्वतःचा नियम पाळला तर तुम्हाला इथं उभं राहायची सुद्धा गरज पडणार नाही.
सगळ्यांनी पाळलं तर विषय संपला ना, आम्हालाही त्रास कमी होईल, त्यांनाही त्रास कमी होईल.
इथं बघ, आता ह्यांनी तोडला बहुतेक, तोडला का? तोडला का? हां
स्वतःहून लोकांनी पाळलं तर बेटर होईल.
हां, नाही फार चांगलं होईल. आणि सर इकडं म्हणजे या चौकीवर तुम्ही कधी बसले? याच्या अगोदर कुठे होता तुम्ही?
मॅम Police स्टेशनला
Police स्टेशनला होता. आपण सर?
मी शिवाजीनगर मुख्यालय.
शिवाजीनगरला होता. मॅडम तुम्ही याच्या अगोदर शिवाजीनगर. आणखीन एक प्रश्न आहे सर तुम्हाला. आता ह्या ठिकाणी तुमच्या तिघांचं आज काम आहे, ड्युटी असते, म्हणजे तुम्हाला ते अलर्ट करतं ना, तर जर तुम्ही थोडंसं विभागून जर केलं, म्हणजे माझं सजेशन म्हणजे नागरिक म्हणून बरं का सर, एक मॅडम इथं आहेत, हां, पण तरी सर तुम्ही जीवाची काळजी घ्या प्लीज, मी तुम्हाला सांगतो सर, जीवाची काळजी घ्या. हां, मी पाहिलं एक मॅडमच होत्या अशा मध्येपर्यंत जाऊन अडवतात आणि ते असं पळायच्या नादात आणि अंगावर जर आली गाडी ना, ह्याच्यापेक्षा वाईट दुसरं काही नाही. तर जरासं एक इकडे तुम्ही थांबलात, एक तिकडे थांबलात आणि एक समजा इथं थांबलात तर गुन्हा थांबेल. माझं सजेशन कसं वाटतं तुम्हाला? योग्य वाटतं ना? बघा तुम्ही, बघा बघा, तो बहुतेक थोडंसंच होता. अच्छा, हां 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 हां, ते आपण बघू. Very good, very good. हां, आता हे बघा, हे आम्ही दाखवू. आता जाऊ पटकन, याला सांगा पुढं. हां, सगळे थांबवा. Very good madam, very good, very good, very good. वा. मित्रांनो, आत्ताच एका नागरिकानं पुढे येऊन नागरिक होण्याचं कर्तव्य केलं. मागं एक गाडी i10 ही जी आहे MH 12 4003 4003 ही येत आहे आणि त्याचा ड्रायव्हर कदाचित पिलेला आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह, अशा गर्दीमध्ये जर तो चालवत असेल तर किती धोकादायक आहे नागरिकांसाठी, हे आता आपण थोड्या वेळ थांबून बघणार आहोत.
सॉरी. फुटपाथवर parking चालतंय का?
हा,
फुटपाथवर parking?
एक दिलाय म्हटल्यावर तिकडं खाली पण जाऊ शकतो टिळक रोडला, ला.
हो हो, नाही नाही, ते येईलच असं नाही, येईलच असं नाही. ठीक आहे पण.
हा, इकडं असं.